एक दुसरी तिसरी घटना आहे मागच्या काही दिवसामध्ये. आणि खरं तर आम्हीही मध्यंतरी माननीय पोलीस आयुक्तांना या संदर्भात भेटलो होतो. पुन्हा एकदा निश्चितपणे याच्यामध्ये पुण्यासारख्या एका सुसंस्कृत शहरामध्ये, त्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, बाहेर दे राज्यातून मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि I T hub झाल्यामुळे अनेक नोकरीच्या निमित्तानं पुण्यामध्ये खूप लोक बाहेरनं येत आहेत आणि मुळात अशा ह्या सगळ्या घटना वारंवार घडतायत, तर याचा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही पोलिसांना याच्या या संदर्भात पुण्यातली कायदा सुव्यवस्था ही चोख राहावी, पुण्यात असे प्रकार घडू नयेत यासाठी पुन्हा एकदा सगळेजण भेटणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की असे प्रकार हे होता कामा नये आणि पोलिसांनी याच्यामध्ये विशेष लक्ष दिलं पाहिजे. शेवटी हा एक सामाजिक प्रश्न नव्यानं निर्माण होतोय, तर पुणेकर म्हणून सुद्धा माझं सगळ्यांना आव्हान राहील की पुणेकरांना की आपणही सगळ्यांनी थोडं सतर्क राहूया. अशा अप्रिय घटना पुण्यामध्ये होणं योग्य नाही याची सगळ्यांनी मात्र आता दखल निश्चितपणे घेतली. मला असं वाटतं की त्याला कुठल्या एका विशिष्ट यंत्रणेला किंवा सरकार म्हणून, राज्य राजकारण म्हणून याच्याकडे न पाहता हा एक सामाजिक प्रश्न, मी जसं म्हणालो तसं एक सामाजिक प्रश्न आहे आणि सगळ्यांनी मला असं वाटतं त्याच्याकडे त्या अँगलनी पाहिलं पाहिजे. असे प्रकार होऊ नयेत म्हणून सगळ्यांनी विचार काय करता आला पाहिजे, आपल्याला काय कृती करता येईल याचा विचार केला पाहिजे, किंवा राजकारणासाठी त्याच्याकडे राजकारण म्हणून आरोप अशा घटनांमध्ये करू नये असं मला वाटतं.